पावसाचा जोर वाढल्यानं वर्ध्याच्या यशोदा नदीला पूर आलाय. स्मशानभूमीला पुराचा विळखा बसलाय, तर शेडमध्ये थांबलेली तीन मुलं अडकली. जिल्हा बचाव पथक आणि देवळी अग्निशमन दलाकडून मुलांचं रेस्क्यू करण्यात आलं. घटनास्थळी आमदार राजेश बकाने आणि देवळीचे तहसीलदार समर्थ क्षीरसागर सुद्धा पोहोचले. पावसामुळे यशोदा नदीसह नाल्यांना पूर आला.
सकाळपासूनच असलेल्या संततधारमुळे वर्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे आणि वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यातील डिगडोह येथे तीन मुले जे आहे ते एका विद्यार्थ्यासह दोन कामगार हे पुराच्या पाण्यामध्ये अटकले होते. स्मशानभूमी परिसरामध्ये ते अटकले होते आणि स्मशानभूमी परिसरामध्ये एनडीआरएफच्या पथकाकडून त्यांना रेस्क्यू करण्यात आले. आपण पाहू शकता इथे मोठ्या संख्येने नागरिक जमले आहेत. तहसीलदार सोबतच देवळी तालुक्याचे जे आमदार आहे राजेश बकाने हे सुद्धा इथे पोहोच घटनास्थळी पोहोचले आहे. सध्या मुलांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आमदार राजेश बकाने आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचे. भाऊ, काय सांगाल, तीन मुले अटकलेली होती, रेस्क्यू करण्यात आलेला आहे.
आता दोन तासापूर्वी मला फोन आला की एक विद्यार्थी आणि दोन लोक जे डिगडोमध्ये राहतात ते त्या ठिकाणी अटकलेले आहे. मी ते माहिती झाल्याबरोबर एन डी आर एफच्या टीमला फोन केला, तहसीलदारांना फोन केला, या ठिकाणचे देवळीचे ठाणेदार जे आहेत त्यांनाही फोन केला आणि त्यांना ताबडतोब यांना रेस्क्यू करण्याच्या संदर्भामध्ये सूचना केल्या आणि मी स्वतःसुद्धा या ठिकाणी आलो. त्या तिन्ही लोकांना या ठिकाणावरून रेस्क्यू करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक विद्यार्थी होता शाळेचा, तो सायकलने येऊन आलेला होता. त्याची सायकल हातातून सुटली आणि स्मशानभूमीच्या शेडचा एक कोंटा त्याच्या हाती सापडल्यामुळे तो वाचला, त्या ठिकाणी उभा होता. आणि दोन लोक मोटरसायकलने येऊन आले होते, त्यांच्या हातून मोटरसायकल सुटली, त्यांना पण स्मशानभूमीचाच आधार मिळाला. त्या स्मशानभूमीच्या डेकवर ते उभे होते. त्या ठिकाणावरून एन डी आर एफच्या टीमनी त्यांना या ठिकाणी ऑपरेशन करून रेस्क्यू केलेलं आहे.
एकूणच तीन जे मुले आहे हे या मुलांना सध्या तरी रेस्क्यू करण्यात आलेला आहे, परंतु पुराचा धोका जो आहे अजून टळलेला नाही आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पूर परिस्थितीचे वातावरण आहे. दोन रस्ते सुद्धा अजून बंद झालेले आहे. पंकज गादगे, pudhari news, डिगडोह, वर्धा.